मंडळी, लोकसभेची सत्तावारी आता पूर्ण झाली असून एन डी एने दोन हजार चौदा पासून तिसऱ्यांदा आपलं सरकार स्थापन केलं आहे. दोन वर्ष एक हाती सत्ता स्थापन करणाऱ्या भाजपची मात्र यावेळी देशात घसरगुंडी झाली. याच भाजपच्या पिछेहाटीत सर्वात जास्त मोठा वाटा हा महाराष्ट्र राज्यानं उचलला आणि त्यातही मराठवाड्यात तर महायुतीला आणि पर्यायाने भाजपला फक्त एका खासदारावरच समाधान मानावं लागलं. ते नाव म्हणजे छत्रपती संभाजीनगरचे विद्यमान खासदार संदीपान भुमरे. संदीपान भुमरे यांनी एक लाखांची मोठी लीड घेत संभाजीनगरचा एकमेव विजय महायुतीसाठी खेचून आणला. मात्र संदीपान भुमरे यांचा हाच विजय आता विधानसभेला भाजपच्या अंगलट येऊ शकतो अशी दाट शक्यता सध्या राजकीय वर्तुळात वर्तवली जात आहे. ज्यांच्या विजयासाठी भाजपची मोठी फळी कार्यरत होती, ज्या भाजपमुळे भुमरे कमी दिवसात विजयश्री मिळवू शकले, तेच विद्यमान खासदार भाजपसाठी कसे अडसर ठरू शकतात, हे सगळं विधानसभेचं राजकीय गणित आपण आज समजून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, आपल्याला ठाऊकच आहे की यावेळी छत्रपती संभाजीनगर लोकसभेची जागा ही भाजपला लढवायची होती. त्या दृष्टीनं त्यांनी पूर्ण तयारी देखील केली होती. महाराष्ट्रात घडवून आणले गेलेले राजकीय भूकंप हा देखील त्याचाच एक भाग होता. मात्र कुठल्याच परिस्थितीत शिंदे गटानं या जागेवरील दावा सोडला नाही. अखेर शेवटच्या क्षणी भागवत कराड यांनी माघार घेत भुमरेंना उमेदवारी देण्यात आली आणि भाजपच्या संघटना बांधणीच्या जोरावर भुमरे यांचा विजय झाला. याचं कारण आपल्याला ठाऊक आहे की भुमरेंचा मतदारसंघ हा जालना जिल्ह्यात येतो, त्यामुळं पालकमंत्री म्हणून त्यांनी जेवढं काम बघितलं तेवढाच त्यांचा संभाजीनगरशी संपर्क आला. म्हणूनच भुमरेंच्या विजयात भाजपचा मोठा वाटा आहे हे नाकारून चालणार नाही. पण आता हाच विजय भाजपच्या अंगाशी येऊ शकतो. तो कसा, तर येत्या काळात आगामी विधानसभेची घोषणा होणार आहे. त्यामुळं आता लोकसभेनंतर महाराष्ट्रात विधानसभेचं वारं वाहू लागलं आहे. त्या दृष्टीनं आता गणितं मांडायलाही सुरुवात झाली आहे. यातच आता महाराष्ट्रात मिळालेल्या पराभवानंतर महायुतीची ताकद कुठेतरी हलली आहे. त्यातच मागच्या लोकसभेला एम I एमचे खासदार इम्तियाज जलील हे निवडून आले. यावर्षी ते निवडून आले नसले तरी दुसऱ्या क्रमांकाचं मताधिक्य त्यांनी घेतलं आहे. छत्रपती संभाजीनगरमधूनच त्यांचा पराभव हे महायुतीसाठीचं मोठं भूषण असलं तरी विधानसभेच्या दृष्टिकोनातून भाजपसाठी ही मोठी अडचण ठरू शकते. कारण छत्रपती संभाजीनगरच्या कुठल्याही मतदारसंघातून इम्तियाज जलील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला तर याचा जोरदार फटका भाजपला बसू शकतो. कारण आजपर्यंत विधानसभेत एम I एमला छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रभावी नेतृत्व उभंच करता आलं नाही. मात्र यावेळी इम्तियाज जलील हे विधानसभेसाठी एम I एमचे संभाव्य उमेदवार असू शकतात. कारण खुद्द इम्तियाज जलील हे सुद्धा विधानसभेची संधी नाकारणार नाहीत, परंतु त्यांची उमेदवारी ही महायुतीच्या संभाव्य उमेदवारांसाठी धोकादायक ठरू शकते. कारण छत्रपती संभाजीनगरमध्ये मुस्लिम समाजाचे प्राबल्य जास्त आहे, म्हणजे जवळपास पन्नास टक्के आकडा आपल्याला म्हणता येईल. त्यात यावेळी इम्तियाज जलील यांच्यावर त्यांचाच मुस्लिम समाज नाराज असल्याचं बोललं जात होतं, पण या नाराजीचा कुठलाच फरक हा जलील यांच्या मताधिक्यावर पडलेला दिसून आला नाही. फक्त वंचितचे उमेदवार अफसर खान यांच्यामुळे त्यांच्या मतदानावर फरक पडला, नाहीतर जलील यांचा विजय हे चित्र स्पष्ट होतं. त्यामुळे काहीही झालं, जलील यांनी कमी प्रचार केला तरी त्यांचे हे मतदान कुठेही जात नाही हे या लोकसभेत स्पष्ट झालं.
त्यामुळं आता जलील यांनी विधानसभेचं मनावर घेतलं तर जलील हे कुठल्या मतदारसंघातून आपली ताकद आजमावणार आणि कोणत्या उमेदवारासाठी मोठं आव्हान निर्माण करणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता छत्रपती संभाजीनगरमधील विधानसभा बघितल्यास छत्रपती संभाजीनगर मतदारसंघात कन्नड, छत्रपती संभाजीनगर मध्य, छत्रपती संभाजीनगर पश्चिम, छत्रपती संभाजीनगर पूर्व, गंगापूर आणि वैजापूर हे सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. यापैकी तीन मतदारसंघात शिंदे गट, दोन मतदारसंघात भाजप तर एका मतदारसंघात शिवसेना उबाठा गटाचे आमदार आहेत. त्यामुळं इथं महायुतीची ताकद जास्त असल्याचं दिसून येतं. नक्कीच हे फुटीमुळे झालंय हे मात्र नक्की. आता जलील उभे राहू शकतात ते शहरातील मध्य, पूर्व किंवा पश्चिम मतदारसंघातूनच. यातल्या छत्रपती संभाजीनगर पूर्व मतदारसंघात सध्या भाजपचे अतुल सावे हे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीस या दोन्ही वेळी त्यांनी प्रचंड मताधिक्यानं विजय मिळवला. यावेळी अतुल सावे याच मतदारसंघातून आपले हॅट्रिक पूर्ण करण्याच्या तयारीत आहे. मात्र इम्तियाज जलीलांनी जर हा मतदारसंघ निवडला तर नक्कीच अतुल सावे यांच्यावर पराभवाचं सावट निर्माण होऊ शकतं. कारण की यावेळेसच्या लोकसभेला पूर्व मतदारसंघातून एकोणनव्वद हजार एकशे त्रेचाळीस इतकं मतदान जलील यांनी घेतलं. विशेष म्हणजे ही आकडेवारी जलील यांच्यासाठी निर्णायक ठरली आहे. तर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेला एम I am पक्षाचे डॉक्टर अब्दुल गफार कादरी सय्यद यांना दुसऱ्या क्रमांकाची मते ह्याच मतदारसंघातून मिळाली होती. परंतु जलील यांची प्रसिद्धी बघता ते हे मतदारसंघातून उभे राहू शकतात. आता या पाठोपाठ छत्रपती संभाजीनगर मध्य मतदारसंघातून शिंदे गटाचे प्रदीप जयस्वाल हे विद्यमान आमदार आहेत. जयस्वाल यांचा या मतदारसंघात चांगलाच दरारा आहे, कारण इथलं मुस्लिम मतदान सुद्धा नेहमीच त्यांना पडत आलेलं आहे. मात्र लोकसभेला जलील यांना दोन्ही वेळेला सर्वाधिक मतदान हे मध्यमधूनच झालेलं बघायला मिळालं. मध्य विधानसभेत जलील यांना यावेळी पंच्याऐंशी हजार नऊशे सदोतीस एवढं मताधिक्य मिळालं. तर दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीत इम्तियाज जलील यांना मध्य विधानसभा मतदारसंघातून सर्वाधिक म्हणजे नव्याण्णव हजार चारशे पन्नास इतकं मतदान मिळालं होतं. त्यामुळे या मतदारसंघाचा विचार जलील करू शकतात. तर संभाजीनगर पश्चिममध्ये सध्या संजय शिरसाट हे विद्यमान आमदार आहेत. शिरसाट यांच्या बालेकिल्ल्यात तेवढी एम I एमची ताकद दिसून येत नसली तरी तब्बल चोपन्न हजार आठशे सतरा मतं जलील यांना या मतदारसंघातून मिळाले. त्यात एक बाजू अशी आहे की इथं एम I एमच्या दुसऱ्या उमेदवाराची ताकद तेवढी काम करत नाही, म्हणून जलील यांना इथून उतरवून संजय शिरसाट यांच्यासमोर एम I एमची ताकद उभी करण्याचा विचार ओवेसी करू शकतात. आता पूर्व आणि मध्य मतदारसंघातील मतांचा आकडा सर्वच राजकीय पक्षांच्या भुवया उंचावणारा आहे. म्हणूनच आगामी विधानसभा निवडणुकीत महायुती, महाविकास आघाडी अत्यंत सावध पवित्रा घेणार आहेत हे मात्र निश्चित. मात्र या तिन्ही मतदारसंघातून एक मतदारसंघ म्हटलं तर इम्तियाज जलील यांची सगळ्यात जास्त ताकद ही मध्यमधून दिसून येते. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीस सह पूर्वीपासून इथं मुस्लिम मताधिक्य निर्णायक ठरत आलं आहे आणि यावर्षीही शहरातील तीनही मतदारसंघातून मध्यमध्ये जलील यांची जादू चालली. त्यामुळे मध्यमधून जलील मैदानात उतरण्याची जास्त शक्यता वर्तवली जात आहे. दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेत मध्यमधून एम I एमचा उमेदवार हा दुसऱ्या क्रमांकावर होता. आता या मतदारसंघात स्वतः शिंदे गट आहे, इथून प्रदीप जयस्वाल हेच पुन्हा मैदानात उतरू शकतात हे स्पष्ट असताना यावेळी ते त्यांच्या मुलाला संधी देणार असल्याचं देखील बोललं जात होतं. अजूनही राजकीय वर्तुळात या चर्चांना पूर्णविराम मिळालेला नाही. मात्र जलील यांचं मोठं आव्हान बघता प्रदीप जयस्वाल एवढी मोठी जोखीम पत्करणार का?
हा देखील प्रश्न उपस्थित केला जात आहे. प्रदीप जयस्वाल यांची ताकद बघता इथून निवडून येण्यासाठी इम्तियाज जलील यांना फक्त मुस्लिम मतांवर अवलंबून राहून चालणार नाही, कारण या मतदारसंघात हिंदूंची देखील सारखीच ताकद दिसून येते. त्यामुळे हिंदूंची मतं आपल्या पारड्यात पाडून घेणं जलील यांच्यासाठी मोठं काम असू शकतं. त्यात महाविकास आघाडीचा उमेदवार देखील यावेळी मैदानात असल्यामुळं इथं मोठी तिरंगी लढत होऊ शकते. या सगळ्यात मध्यची जागा महाविकास आघाडीमध्ये कुणाला सुटते हा प्रश्न आहे, परंतु येथे होणाऱ्या मतविभाजनाचा फायदा मात्र जलील यांना होऊ शकतो ही शक्यता देखील नाकारता येत नाही. विशेष म्हणजे दोन हजार चौदामध्ये आमदार प्रदीप जयस्वाल यांचा पराभव करून विद्यमान खासदार इम्तियाज जलील हे प्रथम आमदार झाले होते. त्यामुळं भाजपसह शिंदे गटाला देखील भुमरे यांचा विजय घातक ठरू शकतो असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आता या सगळ्या जलीलांचा निर्णय संभाजीनगर विधानसभेत कोणते नवे वादळ निर्माण करणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याआधी तुम्हाला काय वाटतं, लोकसभा दोन हजार एकोणावीसची पुनरावृत्ती ही दोन हजार चोवीसच्या विधानसभेला होणार का, हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.